पिक्चरमध्ये आपण बघतो की हिरोनं एक गोळी मारली तरी विलनची माणसं पालीसारखी टपाटप मरतात. पण हिरोच्या अंगाची पार चाळण झाली असली तरी ते बेनं काही मरत नाही. आता पिक्चरमध्ये हिरोला मार्केट आहे म्हणून त्याला जिवंत ठेवणं प्रोड्युसर डिरेक्टरला भाग आहे. पण पिक्चरमध्ये हिरोला असलेलं हे न मरण्याचं वरदान मुंबईत एका गँगस्टरला मिळालंय. तो गँगस्टर म्हणजे DK Rao. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, अ कॅट हॅज 9 लाईव्स, म्हणजेच मांजराला 9 जन्म असतात. ही म्हण DK रावला लागू पडते असं म्हणतात. या DK रावची एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा मृत्यू झाल्याची बातमी आली. पण 3 वेळा यमराजाला ढाक देऊन हा पठ्ठ्या जिवंत राहिला. 90च्या दशकात मुंबई पोलिसांनी गँगस्टरना चून चूनके मारलं. पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये DK Rao 3 वेळा मेल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं या क्रिमिनल विथ 9 लाईफची चर्चा आजही होते. हा DK Rao नक्की आहे कोण, त्याचा इतिहास काय आणि त्यानं 3 वेळा थेट यमाला गुलीगत धोका कसा दिला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. DK Rao हा मुंबईच्या माटुंगामध्ये वाढला. 1950च्या दशकात DK रावचे वडील कामधंदा शोधायला मुंबईला आले. आता जशी UP बिहारवाल्यांनी मुंबईत गर्दी केली आहे तसा तो काळ साऊथ इंडियातून मुंबईत लोकांचे लोंढे येण्याचा होता. त्या काळात कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूतून खूप लोक मुंबईत येत होते. त्यांच्यापैकीच एक DK रावचे पप्पा. आता DK रावचं पाळण्यातलं नाव रवी आणि पूर्ण नाव रवी मल्लेश वोरा. आता तो रवीचा DK Rao कसा झाला याचा किस्सा स्टोरीत पुढे येईलच, तोपर्यंत त्याचा उल्लेख रवीच करूयात. तर रवीच्या घरची परिस्थिती बेताची. शाळा शिकण्यात काय त्याला इंटरेस्ट नव्हता. त्याचे मित्र धारावीतले. इथल्या आपल्या मित्रांसोबत रवी टवाळक्या करत फिरायचा. हळूहळू टवाळक्या करता करता रवी आणि त्याचे मित्र छोट्या मोठ्या चोऱ्या माऱ्या करायला लागले. मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि वयही वाढलं. मग त्यांनी मोठमोठे डल्ले मारायला सुरुवात केली. रात्री रस्त्यात एखाद्याला लुटणं, दुकानं लुटणं, बँकांचा पैसा लुटणं असे मोठे हात रवी आणि त्याचे मित्र मारायला लागले. तेव्हा धारावीत बऱ्याच बँका होत्या. जेव्हा बँकांमध्ये इकडून तिकडे पैसे पाठवले जायचे तेव्हा जास्त सिक्युरिटी नसायची. एक गाडी आणि त्यात एक बंदूकधारी इतकंच. आता तो काळच पासबुकावर पेनानं एंट्री करण्याचा होता. त्यामुळं नो GPS tracking आणि नो ट्रेसिंग. मग रवी आणि त्याच्या मित्रांनी बँकांची कॅश घेऊन जाणाऱ्या गाड्या लुटायला सुरुवात केली. यामुळं पोलिसांची डोकेदुखी वाढली. मग अशाच एका गुन्ह्यात रवी पकडला गेला आणि त्याची रवानगी आर्थर रोड जेलमध्ये झाली. तोच त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. याच काळात मुंबईमध्ये छोटा राजनही मोठा होत होता. जॉन परेरा केसमध्ये त्यालाही आर्थर रोड जेलमध्ये आत टाकण्यात आलं. तिथे रवी आणि राजनची चांगली ओळख झाली. दोघांनाही एकमेकांबद्दल आधीपासूनच माहिती होतं. पण जेलमध्ये रवी आणि राजनचा भाईचारा वाढला. रवी उंचपुरा, दणकट आणि चेहऱ्यानं राकट.
अशा लोकांना तेव्हा विलन म्हणून पिक्चरमध्ये आणि गुंड म्हणून अंडरवर्ल्डमध्ये चांगलीच डिमांड होती. छोटा राजनला रवीमध्ये पोटेन्शियल दिसलं. बाहेर आल्यावर मला भेट, तुला काम देतो असं छोटा राजननं त्याला सांगितलं. झालंही तसंच. जेलमधून सुटल्यावर रवी आणि राजननं एकत्र काम करायला सुरुवात केली. एखाद्याला मारणं, धमकावणं, त्याच्याकडून खंडणी मागणं, बिल्डर, हॉटेल मालकांना धमकावून खंडण्या वसूल करणं हे तेव्हा रवीचं जॉब प्रोफाईल होतं. त्यामुळं तो पोलिसांच्या रडारवर कायमच होता. असंच एकदा मुंबईच्या नागपाडा एरियात रवी आणि त्याची गँग कोणावर तरी अटॅक करणार आहेत याची टीप पोलिसांना लागली. ही टीप मिळाल्यावर पोलिसांनी रवीच्या गँगला घेरलं. तेव्हा पोलीस आणि रवीच्या गँगमध्ये जबरदस्त फायरिंग झाली. तेव्हा पहिल्यांदा रवीचं Encounter झाल्याचं पोलिसांना वाटलं, पण त्यात तो वाचला. तेव्हा रवीच्या पायाला गोळी लागली आणि तो जेलमध्ये गेला. रवी गुन्हा करायचा, मग जेलमध्ये जायचा आणि बाहेर आल्यावर परत गुन्हा करायचा, हे सायकल सुरू होतं. एकदा असंच सायन हॉस्पिटलचा कोणीतरी डॉक्टर होता, तो प्रायव्हेट प्रॅक्टिस करायचा अशी रवी आणि त्याच्या टोळीला माहिती मिळाली. त्या डॉक्टरच्या मुलीचं लग्न जवळ आलं होतं. तेव्हा तो पैसे घेऊन ज्वेलरकडे निघाला असताना रवी आणि त्याच्या गँगनं त्याला लुटलं. पण त्या डॉक्टरच्या बऱ्याच ओळखी होत्या. तेव्हाचे पोलीस कमिशनर डी शिवानंदन यांच्यापर्यंत त्यानं तक्रार केली. मग डी शिवानंदन यांनी एक स्पेशल स्क्वॉड तयार केली आणि रवी गँगचा बंदोबस्त करायचं ठरवलं. त्यावेळी दादरमध्ये रवी आणि त्याच्या 4 साथीदारांना पोलिसांनी घेरलं. दोन्ही बाजूनं 15-20 मिनिटं फिल्मी स्टाईल गोळीबार झाला. शेवटी रवी अँड गँगच्या बाजूनं गोळीबार थांबला. पोलिसांना वाटलं या पाचही जणांचा खात्मा झाला. पोलिसांनी हे पाचही मृतदेह हॉस्पिटलला नेले. तिथे त्या मृतदेहांची तपासणी झाली. पाचही जणांना मृत म्हणून घोषित करण्यात आलं. त्यांच्या मृतदेहाला पांढरे कपडे घातले गेले. शवागारात मृतदेह ठेवले गेले. पण त्याचवेळी रवी जागा झाला आणि ओरडायला लागला, मी मेलो नाही, जिवंत आहे म्हणून बोंबलायला लागला. आता तो नेमका बेशुद्ध पडला होता की श्वास रोखून मेल्याचं नाटक करत होता हे काही माहीत नाही. पण त्या Encounterमध्ये त्याला 7 गोळ्या लागल्या होत्या, तरीही रवी जिवंत होता. हीच ती घटना ज्यानं रवी मल्लेश बोराची DK Rao ही नवीन ओळख निर्माण झाली. त्याचं झालं असं की रवीचा मृत्यू झालाय असं समजून त्याच्या कपड्यांची झडती घेण्यात आली. तेव्हा त्याच्या शर्टात एक ID card होतं. त्या ID कार्डवर नाव होतं DK Rao. त्यामुळं रवी जेव्हा शवागारात जिवंत झाला तेव्हा हॉस्पिटल प्रशासनानं पोलिसांना फोन केला आणि Encounterमधला एक आरोपी वाचलाय, त्याचं नाव DK Rao आहे असं हॉस्पिटलकडून पोलिसांना सांगण्यात आलं. तेव्हापासून रवीचं नाव झालं DK Rao.
रवीनं ते ID card कुठून तरी ढापलं होतं म्हणतात. आता करिअरमध्ये ग्रोथ मिळावी म्हणून काही लोक नावं बदलतात, पण या नवीन नावानं रवीचं अंडरवर्ल्डमधलं करिअर सेट केल्याचं सांगितलं जातं. नवीन नाव आणि नवीन ओळख मिळाल्यानंतर DK रावची गुन्हेगारी नॉनस्टॉप सुरू झाली आणि पोलिसही त्याला गजाआड करण्यासाठी प्रयत्न करत होते. मग DK आणि पोलिसांची तिसऱ्यांदा चकमक झाली ती सांताक्रूज एरियात. तिथे मृदुला लाड नावाच्या डॅशिंग ऑफिसर होत्या. त्यांनी पोलिसांकडून या चकमकीचं नेतृत्व केलं होतं. पोलीस आणि DKच्या गँगमध्ये तुफान फायरिंग झाली. तेव्हाही त्याला 3 गोळ्या लागल्या. तेव्हा पुन्हा एकदा पोलिसांना वाटलं की DK Rao एन्काउंटरमध्ये मेला आणि त्यांचा अंदाज चुकण्याची हॅट्रिक झाली. DKला 3 गोळ्या लागल्या खऱ्या, पण त्या पायाला. आणि सलग तिसऱ्यांदा एन्काउंटरमध्ये वाचलेला DK Rao पुन्हा जेलमध्ये गेला. DK रावनं त्याच्या आयुष्यातली 23-24 वर्ष जेलमध्ये घालवली आहेत. 1988 दरम्यान छोटा राजन दाऊद इब्राहिम बरोबर दुबईला गेला होता. त्याच्या गैरहजेरीत जेलमधून त्याचे सगळे धंदे DK Rao बघत असल्याचं सांगितलं गेलं. पुढे 1993ला मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. यानंतर छोटा राजन आणि दाऊद गँग वेगवेगळ्या झाल्या. तेव्हा DK Rao Chhota Rajan गँगसोबत राहिला. तिथून पुढे DK Rao Dawood गँगला कायम भिडत राहिला. छोटा शकीलनं त्याला दाऊद गँग जॉईन करण्याची अनेकदा ऑफर दिली, पण DK काही गेला नाही. DK Rao छोटा राजनचा राईट हँड झाला. छोटा राजनची सगळी कामं DK रावच बघायचा. सुपारी घेतली तर ती कुठल्याही परिस्थितीत वाजवण्यात DK expert होता. 2002 मध्ये राजनच्या गँगमधला OP सिंगला दिल्ली पोलिसांनी पकडलं, पण तो आधीच मुंबई पोलिसांकडून वॉन्टेड घोषित होता. त्यामुळं त्याला मुंबई क्राईम ब्रँचच्या ताब्यात सोपवण्यात आलं. पुढे त्याला न्यायालयीन कस्टडी मिळाली आणि त्याला नाशिकच्या जेलमध्ये शिफ्ट केलं. पण हा OP Singh आपल्याला फसवत असल्याचं छोटा राजनच्या लक्षात आलं. त्याचे एका एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलिसाबरोबर संबंध असल्याचं राजनच्या लक्षात आलं. मग त्यानं DK रावला OP सिंगचा कार्यक्रम वाजवायला सांगितलं. नेहमीप्रमाणे एका केसमुळं DK Rao Arthur road जेलमध्ये गेला. आता DKचं टार्गेट OP Singh होता नाशिक जेलमध्ये आणि DK होता मुंबईत आर्थर रोडमध्ये. पण तरीही DKनं OPला संपवण्याचा खतरनाक प्लॅन बनवला. त्यानं आर्थर रोडच्या जेलरला मुद्दाम त्रास द्यायला सुरुवात केली. ही केस कोर्टात गेली. त्यात DK Rao आणि त्याच्या गँगची ट्रान्सफर नाशिकच्या जेलमध्ये झाली. DKचा अर्धा प्लॅन सक्सेसफुल झाला होता टार्गेटपर्यंत पोहोचण्याचा. मग एक दिवस जेलमधल्या गुन्हेगारांचा रोल कॉल चालू होता. तेव्हा OP सिंगचं नाव वारंवार घेतलं गेलं, पण OP Singh काही बाहेर आला नाही, कारण त्याचा जेलमध्ये मृत्यू झाला होता.
गळा आवळून त्याची हत्या करण्यात आली होती आणि हे DK रावच्या चौकशीत उलगडा झाल्याचं पाहायला मिळालं. आता DK राववर साधारणपणे 30 ते 40 केसेस सुरू होत्या. त्यातल्या बऱ्याचशा केसेसमध्ये तो निर्दोष ठरून 2016ला बाहेर आला. मग आपलं होम ग्राउंड धारावीत येऊन त्यानं एक जंगी पार्टी ठेवली. त्याच पार्टीत त्यानं पॉलिटिक्समध्ये येण्याची आणि स्वतःचा पक्ष काढण्याची घोषणा केली होती. विशेष म्हणजे त्याच्या या पार्टीला त्याचे 10 ते 12 पोलीस मित्रही आले होते. ही बातमी बाहेर आली आणि त्या पोलिसांचं निलंबन झालं. DK बाहेर असला तरी त्याचे अनेक शत्रू तयार झाले होते. आपण जास्त दिवस बाहेर राहिलो तर कोणीतरी टप्प्यात आणून आपला कार्यक्रम करेल याची त्याला भीती होती. 3 वेळा वाचलोय, चौथ्यांदा वाचलो नाही तर, असे विचार त्याच्या डोक्यात घोळत होते. त्यामुळं त्याला काहीही करून जेलमध्ये जायचं होतं. एका खंडणी प्रकरणात त्याला पुन्हा जेल झाली, पण त्यात त्याला जामीन मिळणार होता. तेव्हा जामीन मिळू नये म्हणून त्यानं कोर्ट परिसरातच एका मित्राला मारहाण करायला सुरुवात केली. म्हणून मग त्या प्रकरणातही DK Rao आत गेला आणि 2022ला बाहेर आला. आता 23 जानेवारी 2025ला परत त्याला खंडणीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. सध्या DK Rao Arthur road police स्टेशनमध्ये शिक्षा भोगतोय. पण 80च्या दशकापासून DK सोबत अंडरवर्ल्डमध्ये सक्रिय असलेल्या अनेकांचं Encounter झालं. त्यात त्याचे अनेक साथीदारही गेले, अनेक जण खंगून खंगून मेले. पण या सगळ्या DK Rao हे नाव आजही अनेकांच्या लक्षात आहे. थेट यमराजाला तीनदा ठाक दिलेला gangster, the criminal with 9 lives, DK Rao.